श्री स्वामी समर्थ. तर आजचा हा संदेश चुकूनही दुर्लक्ष करू नको. स्वामी आपल्या प्रिय भक्तांना आज खूप मोठी भेटवस्तू देणार आहे. खूप वर्षानंतर आला आहे हा योग. हा संदेश जर का तू दुर्लक्ष करशील तर तुझ्याकडनं खूप मोठी चुकी घडन. म्हणून चुकूनही हा संदेश दुर्लक्ष करू नको. कारण की बाळा, हा संदेश जर का तू दुर्लक्ष केला तर तुला खूप पस्तावा येईल आणि ती भेटवस्तू काय आहे हे बघायचं सुद्धा राहून जाईल. म्हणून बाळा, हा संदेश दुर्लक्ष करू नको. याच्यामध्ये तुझासुद्धा नंबर लागू शकतो. स्वामींचे प्रिय भक्तांना स्वामी आज खूप वर्षानंतर कोणती तरी भेटवस्तू देणार आहे. तर हा संदेश तू पूर्ण बघ आणि असेच महत्त्वपूर्ण स्वामींची संदेश पाहण्यासाठी आत्ताच SA Marathi YouTube चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. तर बाळांनो, स्वामी आपल्या भक्तांना काय भेटवस्तू देणार आहे हे तुम्हाला पुढे नक्की कळेल, पण त्याच्यासाठी तुम्हाला पहिले हा संदेश पूर्ण मनापासनं मन एकाग्र करून पूर्ण मन लावून हा संदेश बघावा लागेल. तुम्ही खरंच स्वामींचे भक्त असाल तर तुम्हाला या संदेशामध्ये कुठे ना कुठेतरी थोडासा का होईना चमत्कार नक्की दिसेल. म्हणून हा संदेश दुर्लक्ष करू नको, नाहीतर तुझ्याकडनं खूप मोठी घडून जाईल आणि तुला ती चुकी समजणार सुद्धा नाही. तर प्रिय भक्तांनो, आला आहे तो खूप वर्षांनंतर योग, तर चुकूनही आपण हा संदेश दुर्लक्ष करू नका. कारण की आपले स्वामी आपल्यासाठी खूप काही दिलेलं आहे. स्वामींनी काही द्यावं याच्यासाठी स्वामींच्या मठात कधीही जाऊ नका, बलकी यासाठी जा का स्वामींनी आपला खूप काही दिलं आहे याच्यासाठी स्वामींच्या मठामध्ये जा. तर बाळा, स्वामी आपल्या मनामध्ये आहे. स्वामींना आपल्याजवळ आपले प्रिय भक्त नेहमी पाहिजे नसता. स्वामींची जो मनापासून सेवा करतो त्याची नक्की कठीण इच्छा पूर्ण होते. तर बाळा, तू फक्त तुझ्या मेहनतीवर लक्ष दे, बाकी सर्व स्वामी बघून घेतील. स्वामी आपल्या भक्तांना काय सांगत आहे या संदेशातून तुला मी आज सांगणार आहे. स्वामी आपल्या भक्तांना म्हणतात की बाळांनो, तुम्ही माझी आरती करावी, तुम्ही माझी सेवा करावी अशी मी कधीही अपेक्षा ठेवत नाही. मी फक्त इतकीच अपेक्षा ठेवतो की तू एक चांगला माणूस बनावं आणि जे अडचणीमध्ये आहे त्यांना मदत करावी, इतकीच माझी इच्छा आहे. म्हणून मी असं कधीही म्हणत नाही का तू माझी सेवा कर, की तू माझी आरती कर, की तू मला हे दे, की तू मला ते दे. मी फक्त एकच अपेक्षा ठेवतो तुमच्याकडनं की तुम्ही जो अडचणीमध्ये आहे त्याची मनापासनं मदत करावी. कोणी अडचणीमध्ये असलं तर त्याला मदत करणं हे आपलं परम आणि पहिलं कर्तव्य आहे. हे कर्तव्य जर का तू पूर्ण करत असशील तर माझ्या मनाला खूपच समाधान वाटेल, माझ्या मनाला खूपच प्रसन्न वाटेल. अशी स्वामी आपल्या प्रिय भक्तांकडनं अपेक्षा ठेवता. स्वामी आपल्या भक्तांना म्हणतात, तुझ्याही मनासारखं होईल, एक ना एक दिवस नक्की होईल. फक्त माझ्यावर ठेवलेला हा विश्वास डगमगू देऊ नको. कारण की बाळा, एक गोष्ट कायम लक्षात ठेव, मी तुझ्यासोबत नेहमी आहे. तुझ्या सुखात सुद्धा आहे तर तुझ्या दुःखात सुद्धा आहे. फक्त तू जाणून घे, माझा हात तुझ्या पाठीशी सदैव आहे. मी तुझी साथ कधीही सोडणार नाही. भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. आपले स्वामी आपल्याला कधीच एकटं पाडत नाही. आपल्या स्वामींना आपली काळजी नेहमी असते. म्हणून जीवनामध्ये एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव बाळा, किती जरी तुझ्यावर अडचण आली तर एकदा मनापासनं मला हाक मार, मी तुझ्या अडचणीमध्ये तुझी मदत करायला नक्की येईल. पण बाळा, नेहमी एक गोष्ट लक्षात ठेव, तुझे कर्म चांगले करत जा. कारण की आपण जितके चांगले कर्म करू तितकं आपल्याला चांगलं फळ भेटन. हिशोब सर्व हा कर्मांचा आहे. म्हणून बाळा, नेहमी कर्म चांगले कर, भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.